Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा दहा लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स शून्य टक्के डाऊन पेमेंटवर शून्य टक्के व्याजदर. T V S credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य सहा शून्य एक शून्य एक. आंगणेवाडी येथे श्री देवी भराडी जत्रोत्सवाचं औचित्य साधून sindhudurg जिल्हा बँक व नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने आंगणेवाडी येथील बचत गटांच्या उत्पादित मालाचं प्रदर्शन व विक्री केंद्राचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते शुक्रवारी एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजता श्री देवी भराडी मंदिर नजीक आंगणेवाडी येथे करण्यात येणार आहे. या शुभारंभ सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा बँक मकरंद देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद sindhudurg, तर श्रीमती रश्मी दरात, मुख्य महाप्रबंधक, नाबार्ड प्रादेशिक कार्यालय पुणे, मिलिंद सेन भालेराव, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था kokan विभाग, बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, बँकेचे संचालक संदीप परब आणि विक्टर डांटस, मेघनाथ धुरी, जिल्हा प्रबंधक नाबार्ड आणि दीपाली माळी यांच्यासह जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मान्यवर उपस्थित राहणार आहे. या शुभारंभ सोहळ्यास मोठ्या संख्येने आंगणेवाडी व देऊळवाडा गावाच्या ग्रामस्थांनी तसंच यात्रेस आलेल्या भाविकांनी व जिल्हा बँकेचे तालुक्यातील विकास अधिकारी, कर्मचारी यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आलं आहे. सदर बचत गटाच्या उत्पादित मालाचं प्रदर्शन आणि विक्री हे एकवीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.